बदलापूर पूर्व आदर्श विद्यालयातील अल्पवयीन मुलींच्या लैंगिक अत्याचार प्रकरणी झालेल्या आंदोलनाला जबाबदार धरून पत्रकार श्रद्धा ठोंबरे यांच्यावरच खोटेनाटे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न पोलीस प्रशासनाकडून होत असल्याने पोलीस प्रशासनाच्या विरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. पत्रकार श्रद्धा ठोंबरे यांनी सदर प्रकरणाला खऱ्या अर्थाने वाचा फोडली असल्याने झालेल्या कारवाईत काही पोलीस अधिकारी यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आली आहे. तर शाळा प्रशासनावर देखील पोस्को कायद्याअंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलींवर झालेल्या लैंगिक अत्याचाराप्रकरणी मोठ्या प्रमाणात जन आंदोलन उभे राहिले असताना या आंदोलनाला काहीसं हिंसक वळण लागले होते. यावेळी संतप्त जमावाला शांत करण्यासाठी श्रद्धा ठोंबरे या सहाय्यक पोलीस आयुक्त सुरेश बराडे यांच्याबरोबर स्वतः प्रयत्न करत होत्या. सहाय्यक पोलीस आयुक्तांना सत्य परिस्थिती माहीत असताना श्रद्धा ठोंबरे यांच्यावर गुन्हा दाखल होण्याची प्रक्रिया होत असल्याने आश्चर्य व्यक्त केले जात आहे. तर राजकीय दबावातून हा गुन्हा दाखल होणार असल्याची चर्चा शहरामध्ये होताना दिसत आहे. लोकशाहीच्या चौथ्या स्तंभावर अशा प्रकारे आघात होत असल्याने पत्रकारांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाच्या या कृत्याचा सर्व स्तरातून निषेध व्यक्त केला जात आहे. प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.